Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत चौक रस्त्यावर निवाडा ते भिलवले दरम्यान रविवारी 21 तारखेला सकाळी 11:30च्या सुमारास भीषण अपघात झाला. भरधाव वेगात येणाऱ्या टेम्पोने दोन मोटरसायकल स्वारांना जोरदार धडक दिली. या अपघातात संजय भिकू भस्मा, राहणार पोखरवाडी, बोरगाव, तालुका खालापूर यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरे दोन दुचाकीस्वार राहणार वडविहीर गंभीर जखमी असून त्यातील एकावर पनवेल येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात इतका भीषण होता की मृत संजय भस्मा यांचे डोके चिरडले गेले होते. त्यांच्या शवविच्छेदनासाठी चौक ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले होते. संजय भस्मा हे बाजारासाठी चौक येथे जात होते. त्यांच्या पश्चात दोन लहान मुले वय 8 आणि 4 वर्ष आहेत. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान टेम्पो चालक अपघातानंतर पसार होण्याचा प्रयत्न करत असताना चौक पोलीस दूरक्षेत्र पथकाने त्याला ताब्यात घेतले. पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार, हवालदार घुले, हवालदार बागुल यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. स्थानिकांचा आरोप आहे की कर्जत चौक रस्त्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असून रस्त्यावर मोठ्या भेगा पडल्या आहेत. काही ठिकाणी रस्ता पूर्ण झाल्यानंतरही दिशादर्शक पट्टे किंवा फलक लावलेले नाही. त्यामुळे भरधाव वाहन चालकांकडून वारंवार अपघात होत असून संजय भस्मा यासारखे निष्पाप जीव बळी पडतायत. संघर्ष टाइम्सकरिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.